नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, निलंगा, लातूर. आमचे हे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामार्फत आम्ही T E T, TET, M P S C, सरळ सेवेमध्ये तलाठी भरती, पोलीस भरती, आरोग्यसेवा अशा विविध पदाकरिता ऑनलाईन क्लासेस घेत होतो. आत्ताच टी ई टी परीक्षेचा निकाल लागलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टी ई टी पात्र झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमच्या श्री स्पर्धा मार्गदर्शन केंद्रातर्फे जवळपास एकशे सोळा विद्यार्थी हे पात्र झालेले आहेत, त्यांचेही विशेष करून अभिनंदन. टी ई टी पात्र झाल्यानंतर आणखी एक पुढं परीक्षा द्यावी लागते, ज्या परीक्षेचं नाव आहे TET, T A I T, Teachers Aptitude Intelligence Test, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी. ही परीक्षा दिल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पोर्टल भरतीला पात्र होता. ही परीक्षा पास झालात म्हणजे जवळपास तुमची नोकरी कन्फर्म आहे असं गृहीत धरायला हरकत नाही. त्यामुळं तुम्ही टी ई टी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांसाठी TET ही परीक्षा देणे अनिवार्य आहे. समजा काही विद्यार्थ्यांनी टी ई टी पात्र नाही झाले, पण ज्यांचं बी एड आहे त्या विद्यार्थ्यांना पण ही परीक्षा देता येते. टी ई टी पात्र व्हावंच असं नाही, पण तुमचं बी एड आहे तर तुम्हाला ही टेटची परीक्षा देता येते आणि तुम्हाला पण त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध होते. मग ही टेटची परीक्षा आहे काय नेमकी? ही परीक्षा दोन पेपर आहे, त्याच्यामध्ये अभियोग्यता हा एक भाग आहे जो की साठ टक्के प्रश्न विचारले जातात, एकशे वीस प्रश्न असतात, एकशे वीस गुण असतात. बुद्धिमत्ता म्हणून एक असतो ज्याच्यावर चाळीस टक्के प्रश्न विचारले जातात आणि ऐंशी प्रश्न असतात, म्हणजे एकूण झाले दोनशे प्रश्न आणि हे दोनशे प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिनिटांमध्ये सोडवायचे असतात. आता अभियोग्यता या भागामध्ये काय काय विचारलं जातं? गणिती भाग विचारला जातो, मराठीचं व्याकरण विचारलं जातं, इंग्रजीचं व्याकरण विचारलं जातं, विज्ञानाचा भाग विचारला जातो आणि जास्त म्हणजे गणित आणि मानसशास्त्राचा भाग विचारला जातो आणि काही भाग चालू घडामोडीवर पण असतो. या पेपरसाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आहे म्हणलं तर बुद्धिमत्ता चाचणी. जर तुमची बुद्धिमत्ता चाचणीची संपूर्ण तयारी झाली तर त्या आधारावर तुम्हाला अभियोग्यता पेपर पण सोपा जातो. कारण सदर परीक्षा ही, नीट ऐका बरं का, महत्त्वाचं वाक्य आहे आणि हे वाक्य TET परीक्षा घेणाऱ्या बोर्डाचं वाक्य आहे. सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही. म्हणून माझं तुम्हाला म्हणणं आहे की तुम्ही बुद्धिमत्ता या भागावर जास्त कॉन्सन्ट्रेट व्हा. तुमची म्हणजे तुमची योग्यता किती आहे शिक्षक बनण्याची, हे काय तुम्हाला अभ्यासक्रमावरले प्रश्न पडणार नाहीत. तुम्ही एखाद्या भागावर मग तुमचं मानसशास्त्र आणि तुमची बुद्धिमत्ता हे दोन भाग जर तुम्ही पक्के केलात तर तुम्ही TETची परीक्षा पास होऊ शकता. कारण मानसशास्त्रामध्ये निर्णय काय घ्यावे हे भाग असतो आणि बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही कोणतं उत्तर पक्क करणार आहात या दोन गोष्टी करा. बाकीच्या गोष्टीवर थोडे थोडे प्रश्न असतात. त्यामुळं तुम्ही जर TET परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला या गोष्टीवरच करावं लागेल. आणि जे बी एड धारकांना TET द्यायचे आहे ते नववी दहावीसाठी पात्रासाठी आहेत बरं का. आता हा झाला TETचा परीक्षा. तुम्हाला माहीत असावं केंद्र शासनातर्फे सी टी ई टीची वर्षातून दोन वेळेस परीक्षा घेतली जाते. एक जूनमध्ये घेतली जाते, आता लगेच जूनमध्ये होईल, आणि एक डिसेंबर जानेवारीमध्ये घेतली जाते. आणि महाराष्ट्र शासनातर्फे टी ई टीची परीक्षा ही सप्टेंबरमध्ये घेतली जाते, जे की आत्ताच निकाल लागलेला आहे. जे विद्यार्थी TET पात्र झाले नाहीत किंवा जे विद्यार्थी आत्ता डी एड बी एड शिकतायत किंवा डी एड बी एड झालेले आहेत त्यांच्यासाठी मला एक असा सल्ला द्यावा वाटतो की आमच्याकडे पूर्ण वर्षभरासाठी टी ई टीची बॅच आहे आणि TETची पण बॅच आहे. तुम्ही जर आत्तापासूनच त्याची तयारी केलात, काय होतंय, फॉर्म निघाला की विद्यार्थी एक दोन महिन्यामध्ये तयारी करावं म्हणतात, दोन महिन्यामध्ये तयारी होत नसते. जर तुम्ही आत्ताच पासून तयारीला लागलात तर तुम्ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये टी आमचे खूप सारे विद्यार्थी आहेत जे की पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास झालेले आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की सर मी चार पाच वर्ष झालं प्रयत्न करत होतो, पण तुमचा क्लास जॉईन केल्याबरोबर मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर झालो. कारण तशा प्रतीचे क्लास आहेत. हे निलंगा लातूर म्हणजे एक लातूर पॅटर्न आहे जो की महाराष्ट्रामध्ये नावाजलेला आहे. आमचे याचबरोबर तिसरी ते बारावीपर्यंतचे पण क्लासेस आहेत. आमचे हे ऑनलाईन क्लासेस खूप नावाजलेले आहेत. याला best online institute in Maharashtra असा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि TET आणि सी टी ई टी मध्ये का फरक आहे? TET आणि सी टी ई टीचा अभ्यासक्रम एकच आहे. TET ही परीक्षा महाराष्ट्र शासन घेते, मराठीतून पेपर असतो. सी टी ई टी ही केंद्र शासन घेते, ज्याचा पेपर हा हिंदीतून असतो. त्यामुळं तुम्ही परीक्षेची तयारी करायची, फक्त पेपर हिंदीतून द्यायचा आहे तुम्हाला. आता त्याचबरोबर जे विद्यार्थी आता पदवीला आहेत, B A, B com, B S सीला आहेत, त्यांना भविष्यामध्ये एम पी एस सीची तयारी करायचं आहे. लोकसेवा आयोगामार्फत वेगवेगळ्या तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, नायब तहसीलदार ह्या सगळ्या पोस्ट असतील, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्यसेवा असेल, अशा पदाकरिता तयारी करायचं आहे. अशांसाठी आमच्याकडे एक बेसिक फाउंडेशन कोर्स आहे जो की आम्ही वर्षभर चालवतो. त्या विषया त्याच्यामध्ये आम्ही मराठी व्याकरण घेतो, हिं इंग्रजी व्याकरण घेतो, गणित घेतो, बुद्धिमत्ता घेतो, विज्ञान घेतो, इतिहास, भूगोल, राज्यघटना, राज्यशास्त्र, चालू घडामोडी या सगळ्यांची तयारी होते. तर अशा आमच्याकडे एकूण तीन बॅचेस आता सध्या चालू आहेत. टी ई टीची वर्षभरासाठी बॅच, TETची आता परीक्षेसाठी batch, C T E T म्हणजे टी ई टीचाच बॅचमध्ये फक्त पेपर हिंदीतून असतो, आणि एम पी एस सीची फाउंडेशन बॅच आहे जे. आणि आता कुठलीही नोकरी तुम्हाला करायची असेल, साधं पिऊनची नोकरी, चपराशीची नोकरी करायची असेल तरी सुद्धा तुम्हाला परीक्षा दिल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं ज्यांना सरकारी नोकरीचं स्वप्न आहे ज्यांचं, त्यांच्यासाठी मला विनंती आहे की तुम्ही आमचा basic foundation course M P S सीचा, लोकसेवा आयोगाचा जर तुम्ही केलात तर तुम्हाला सगळीच डेप्युटी कलेक्टरपासून ते पूर्ण तलाठी भरती असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, यापर्यंतच्या तयारीची संपूर्ण तयारी तुम्हाला करता येईल. म्हणून मला म्हणायचं आहे की आता तुम्ही काय करा की हा व्हिडिओ बघत असताना माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा, या नंबरवर कॉल करा, मेसेज करा किंवा व्हॉट्सअप करा. डायरेक्ट आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील. किंवा ही ॲड जर तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप म्हणून बटन आहे बघा, या बटनला क्लिक करा, डायरेक्ट माझा व्हॉट्सअप उघडेल. तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता टाका, तुम्हाला कोणता कोर्स करायचा त्याची माहिती द्या. आम्ही आम ते मेसेज बघून आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील, सगळी माहिती सांगतील. कुठलीही एक कुठली बी एक या प्रत्येक कोर्सची फीस आहे दोन हजार रुपये, टी ई टीची दोन हजार, TETची दोन हजार. जर दोन्ही तुम्ही घेतलात तर एक हजारची सूट घेऊन तीन हजारमध्ये तुम्हाला दोन्ही कोर्स दिले जातील. आणि एम पी एस सीची आहे त्याची फीस दोन हजार आहे. तुम्ही जर तिन्ही बॅचेस चालू करून घेतलात तर आम्ही तुम्हाला खूप माफक चार हजार रुपये फीसमध्ये सगळे ऑनलाईन क्लासेस लावून देऊ. हे सगळे क्लास बघत असताना हे जरी आम्ही सगळं आमचं सांगत असलो, आम्ही आमचे क्लासेस आहे, आम्ही आमचं चांगलं सांगू, पण आम्हाला का म्हणायचं तुम्ही तो क्लास जॉईन करा, दोन दिवस बघा आणि तुम्हाला जर सगळ्या विषयाची क्वालिटी वाटत असेल, तुम्ही सगळेजण पदवी शिकणारे, पदवी झालेले आहात, बी एड डी एड धारक आहात, तुम्हाला चांगलं कळतंय की क्लासेस कसे आहेत.
गेल्या वर्षीच्या TET मध्ये आमच्याकडे हजारो विद्यार्थी जॉईन झाले, खूप समाधानकारकरित्या पास झाले. मागच्या वर्षी पण खूप पात्र झाले होते, आता ते सगळे नोकरीवर आहेत विद्यार्थी. त्यामुळं तुम्ही स्वतः अनुभव घ्या, दोन दिवस बघा आणि जर तुम्हाला क्लास चांगले वाटले तर तुम्ही फीस भरून कन्फर्म करा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बना. सरकारी नोकरीचं स्वप्न पाह-, पाहणाऱ्यांसाठी आमचा हा ऑनलाईन क्लास हा उत्तम पर्याय आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.